सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आमचे मित्र, मार्गदर्शक, युवा उद्योजक, लाखो दिलों की धडकन, युवकांच्या गळ्यातील ताईत, सामाजिक कार्यामध्ये ज्यांचं अग्रेसर काम असतं असे माननीय श्री राहुल काका भोंडे यांना वाढदिवसाच्या निमित्ताने मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अतुल पवार व श्री समीर भिंगारदिवे, मित्रपरिवार, सासवड.
नऱ्हेगावच्या सेल्फी पॉईंटजवळ आपण बघू शकता कशा प्रकारे पाणी साचत आहे. वाहन चालकांना वाहन चालवताना अतिशय त्रास होत आहे. महिला, लहान मुले, ऑफिसला कामाला जाणारी माणसं या ठिकाणावरून जात असतात. अगदी सेल्फी पॉईंटच्या जवळ त्या रस्त्यावर तळ्यामध्ये जसं पाणी असतं त्या पद्धतीचं पाणी त्या ठिकाणी साचलेलं आहे. जाता येता अपघात होण्याची दाट शक्यता आहे. अगदी चालत येणाऱ्या माणसांना देखील त्या ठिकाणावरून चालता येत नाही आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. प्रशासन मात्र कुठल्याही प्रकारे लक्ष नाही आहे.